इमर्जन्सी फंड झाला, मेडिक्लेम झाला, आता तिसरा पासिंग मार्क्समधला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे टर्म Insurance. तर भारतामध्ये किंवा इस्पेशली आपल्या महाराष्ट्रामध्ये युज्युअल केस काय असते की आपल्या बाबांच्या ओळखीचे किंवा आपले बऱ्याच वर्षापासून फॅमिलीमधले कोणीतरी असे असतात जे Insurance ॲडवायझर असतात आणि ते येऊन वेगवेगळ्या पद्धतीच्या Insurance पॉलिसी आपल्या गळ्यात मारत असतात, which is okay. पण जेव्हा तुम्ही Insurance पॉलिसी घेणार असाल तेव्हा मेक शुअर की तुम्ही कोणतीही इन्व्हेस्टमेंट प्लस Insurance किंवा एन्डॉमेंट प्लस Insurance किंवा वेगवेगळ्या नावाने ज्या काही पॉलिसीज विकल्या जातात यातली कोणतीही पॉलिसी घेऊ नका. कारण जेव्हा जेव्हा आपण गुंतवणूक प्लस Insurance म्हणजे गुंतवणूक प्लस रिस्क कवर अशा गोष्टींची सरमिसळ करतो तेव्हा आपल्याला धड ना त्यावरती रिटर्न मिळत ना धड त्यावरती कवर मिळत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट हा विषय पूर्णपणे वेगळा ठेवा, जो तुम्ही mutual fund investing, stock investing आणि इतर इन्व्हेस्टिंगचे जे ॲसेट क्लासेस आहेत जे आपण डिस्कस करणार आहे त्यामधून तुम्ही पूर्ण करू शकता. आणि Insurance हा सब्जेक्ट मॅटर पूर्णपणे वेगळा ठेवा. त्यातला पहिला मुद्दा होता मेडिक्लेम, दुसरा आहे टर्म Insurance. Term Insurance म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इन केस आपली उद्या डेथ झाली किंवा आपण एक्सपायर झालो तर त्या इव्हेंटबद्दल आपल्या फॅमिलीला काही ठराविक अमाऊंट दिली जाते. आणि हा टर्म Insurance युजली 1 कोटी ते 2 कोटीच्या आसपासचा घेतला जातो. 50 लाखांनी जरी तुम्ही सुरुवात केली किंवा 50चा जरी घेतला तरी हरकत नाही. युजली जर 1 CR to 1.5 CRचे term Insurance आपण घ्यायचा म्हणालो तर त्याचा तुम्ही कोणत्या वयाला हा टर्म Insurance घेताय या बेसिसवरती तुमचा प्रीमियम वरखाली होत असतो. पण मोटामोटी 15 ते 20 हजार रुपये पर ॲनम या बेसिसवरती तुम्हाला इझिली टर्म Insurance मिळू शकतो. आणि until the age of 80 किंवा काही काही केसेसमध्ये until the age of 85 or 100सुद्धा तुम्हाला टर्म Insurance मिळतो. म्हणजेच तुम्हाला हे पैसे मिळण्याची एक पद्धतीने खात्री असते, खात्री मिळते तुम्हाला, तुमच्या फॅमिलीला तुमच्यानंतर हे पैसे हमखास मिळतील. आणि अनफॉर्च्युनेटली जर मधल्या काळात काही झालं तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही गेल्यानंतर तुमच्या फॅमिलीची काळजी तुम्हाला असणार नाही, ॲटलिस्ट फायनान्शियल फ्रंटवरती तरी. त्यामुळे हा टर्म Insurance तुम्हाला चांगली मदत करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला कोणताही Insurance चं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर मेडिक्लेम आणि टर्म Insurance सोडून तिसरं घेण्याची बिलकुल गरज नाही आहे. एक म्हणजे आपण पहिला धडा घेतला की इमर्जन्सी फंड आपल्याला ठेवायचा आहे आपला ठराविक, दुसरा आपल्याला मेडिक्लेम घ्यायचा आहे आपल्यासाठी, आपल्या पूर्ण फॅमिलीसाठी, आणि तिसरा म्हणजे आपल्याला टर्म Insurance घ्यायचा आहे. तुम्ही वेगवेगळ्या कंपनीचे टर्म Insurance प्लॅन्स ऑनलाईन किंवा तुमच्या ॲडवायझरशी डिस्कस करून ठरवू शकता. I would not recommend LIC. याचं महत्त्वाचं कारण एकच आहे की त्यांचा प्रीमियम खूप हाय जातो. म्हणजे 50 लाखाला 19 ते 20 हजार होता जेव्हा मी विचार केला होता ॲट my certain age. त्यामुळे बाकीचे काही जे Insurance कंपनीज आहेत ज्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो चांगला आहे आणि ज्यांचं स्टँडिंग चांगलं आहे, टाटाची एखादी Insurance कंपनी असेल, HDFC असेल किंवा इतर कोणत्याही कंपनीचं सॉलिसिटेशन किंवा कोणत्याही कंपनीला चांगलं वाईट म्हणायचं नाही आहे मला यामध्ये, कारण मी त्या सब्जेक्ट मॅटरमधला एक्सपर्ट नाही आहे. टर्म Insurance घेणं गरजेचं आहे हे सांगण्याइतपत माझं एक्सपर्टीज आहे, पण कोणता घ्यायचा हे तुम्ही तुमच्या प्रेफरन्सेसवरती ठरवू शकता. पण खूप हाय प्रीमियमवाला टर्म इन्शुरन्ससुद्धा घेऊ नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त 60व्या वर्षापर्यंत कवर असणारा किंवा काही ठराविक एजपर्यंतच कवर असणारा टर्म Insurance घेऊ नका. किमान 70, 75, 80चा जर टर्म Insurance तुम्ही घेतलात 1-1.5 कोटीचा, तर येणाऱ्या वर्षांमध्ये तुमच्या फॅमिलीला त्याचा बेनिफिट नक्की मिळेल हे तुम्ही एका पद्धतीने एन्श्युअर करू शकता. त्यामुळे जेवढं तुम्हाला ते जास्त पुढचं एज घेता येईल तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि इतर या रिलेटेड अजून काही महत्त्वाचे आर्टिकल्स असतील, अजून काही महत्त्वाच्या गोष्टी असतील जे टर्म इन्शुरन्सबद्दल तुम्हाला माहीत असायला हव्यात, तर त्या आपण यूट्यूब चॅनलवरती कवर करायचा प्रयत्न करू. त्याचसोबत जे आर्टिकल्स असेल त्याचे लिंकसुद्धा तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करू. पण टर्म Insurance हा एक मस्ट गोष्ट आहे ही एक तुमच्यासाठी पर्सनल फायनान्सेसमध्ये. त्यामुळे इमर्जन्सी फंड आणि मेडिक्लेमसोबत टर्म Insurance घ्यायचा विसरू नका. टर्म Insurance डिस्कस करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टर्म इन्शुरन्सची अमाऊंट नेमकी किती आपण डिसाईड करायची, म्हणजे किती रकमेचा टर्म Insurance आपण घ्यायचा. तर याबद्दल जर तुम्ही जनरल सर्च केलं तर तुम्हाला खूप कॉम्प्लिकेटेड टर्म्स मिळतील, जसं की ह्युमन व्हॅल्यू लाईफ असेल, रिप्लेसमेंट ऑफ इन्कम व्हॅल्यू असेल, एक्सपेन्स सबस्टिट्यूशन असेल अँड what not. पण आपण एक जनरल थंब रूल मी तुम्हाला या आपल्या सेशनमध्ये सांगणार आहे जो तुम्हाला प्रॅक्टिकली ॲक्च्युली युजफुल असेल. जर आपण थेरॉटिकली बघितलं तर टर्म इन्शुरन्सचा रूल असं म्हणतो की आपलं जे काही वार्षिक उत्पन्न आहे त्याला आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजेच गुणायचं आहे आपली जी काही नोकरीची वर्ष राहिलेली आहेत किंवा बिझनेसची वर्ष राहिली आहेत त्या नंबरने. म्हणजेच काय, समजा माझं करंट एज आहे 30 आणि माझं रिटायरमेंट एज आहे 60, म्हणजेच 30 वर्ष अजून माझी नोकरी शिल्लक आहे, तर हा 30चा मल्टिपल घ्यायचा आहे आणि माझं जे काही ॲन्युअल इन्कम असेल, समजा माझं ॲन्युअल इन्कम आहे 10 लाख रुपये, तर या दोन्हीचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे, म्हणजेच 10 लाख इंटू 30, म्हणजे ही अमाऊंट रफली 3 कोटी रुपयाच्या आसपास वगैरे येऊ शकते. पण हा बुकिश रूल झाला. काही केसेसमध्ये जिथं ऑलरेडी एज जास्त आहे आणि टर्म Insurance घेतला नाही आहे, 50-52चं एज आहे किंवा 45चं एज आहे, अशा केसमध्ये टर्म इन्शुरन्सची अमाऊंट खूप कमी येऊ शकते. आणि at the same time usually tier 1 tier 2 सिटीजमध्ये जिथे पर कॅपिटा इन्कम खूप जास्त आहे, 20 लाखाची वगैरे ॲव्हरेज सॅलरी आहे पुणे मुंबईसारख्या ठिकाणी, तर अशा वेळेला टर्म इन्शुरन्सचा प्लॅन खूप मोठा येऊ शकतो ज्याची ॲक्च्युली प्रॅक्टिकली गरज फारशी नाही आहे. तर यासाठी आपण प्रॅक्टिकल वेनी हा अप्रोच घेणार आहे आणि प्रॅक्टिकल वेनी मी तुम्हाला सांगणार आहे की टर्म इन्शुरन्सचं तुमचं कवर टेंटेटिव्हली किती अमाऊंटचं असायला हवं तुमच्या वयाप्रमाणे. ज्यांचं वय 40पेक्षा जास्त आहे, 40, 45, 50, अशा लोकांनी काय करायचं आहे, तर आपलं जे काही ॲन्युअल इन्कम आहे त्याच्या 15 पट टर्म इन्शुरन्सचा प्लान घ्यायचा आहे. हा एक मोटामोटी अंदाज आहे, तुम्ही तुमच्या प्रेफरन्सेसप्रमाणे त्यामध्ये चेंज करू शकता. थंब रूल आहे, असं नाही आहे की एवढा घ्यायलाच पाहिजे, तुम्ही तुमच्या ॲडवायझरशी बोलून यामध्ये अल्टरेशनसुद्धा करू शकता. तर मुळात असं करण्याचं कारण काय, तर करिअरमध्ये एक तर बरीच वर्ष झालेली असतात, त्यामुळे आपण हायर ॲन्युअल पॅकेजवरती असतो. दुसरं म्हणजे फक्त आईवडिलांची आणि बायकोची जबाबदारी नसते, तर मुलांचीसुद्धा जबाबदारी अशा वेळेला असते बऱ्याच केसेसमध्ये. त्यामुळे थोडी मोठी अमाऊंट असणं टर्म प्लॅनची हे आपल्यासाठी बेटर आहे. म्हणून 40+ किंवा 45+ ज्यांचं एज आहे त्यांनी आपल्या ॲन्युअल इन्कमच्या कमीत कमी 15 टाइम्स, 10 to 15 times तरी कवर घेणं ॲडवायझेबल आहे.
आता ज्यांचं वय कमी आहे आणि नुकतीच नोकरीला, बिझनेसला सुरुवात केली आहे, 20-25चं वय आहे, अशा वेळेला काय करायचं आहे तर रफली 20 times of the annual income घ्यायचं आहे. म्हणजे समजा आपण म्हटलं टियर 3 टियर 4 सिटीजमध्ये जिथं 2.5 ते 7 लाखाच्या आसपासचं इन्कम असू शकतं सुरुवातीला, अशा केसेसमध्ये 20 टाइम्स म्हणजे एक चांगली रक्कम येते. आणि टियर 1 टियर 2 सिटीजमध्ये आपण जर का विचार केला तर ॲन्युअल इन्कम थोडं हायर साईडला असतं त्या त्या सिटीप्रमाणे, पण तिथेसुद्धा जवळजवळ जे आपलं कव्हर आहे ते इनफ होऊ शकतं, कारण त्यावेळेला आपल्यावरती जबाबदाऱ्या कमी असतात. पण समजा असं झालं की नंतर जसं वय वाढेल तसं आपलं इन्कम वाढेल, आपली एक लाईफस्टाईल वेगळ्या लेवलची होईल आणि आपल्यावरती जबाबदाऱ्यासुद्धा जास्त असतील, तेव्हा तुम्ही दुसऱ्या एखाद्या Insurance कंपनीचा दुसरा एखादा टर्म प्लॅन घेऊ शकता. Yes, multiple term plans, multiple term insurance हे IRDAने अलाव केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही नंतर जाऊन, म्हणजे सुरुवातीला समजा असं झालं की 50 लाखाचा 1 कोटीचा टर्म प्लॅन आला, पण नंतर तुम्हाला वाटलं की अरे किमान 4-5 कोटी तरी तरतूद असायला हवी आपल्या फॅमिलीसाठी पुढे जाऊन ॲट the age of 30-35 वाटलं, तर तुम्ही जी काही बॅलन्स अमाऊंट आहे जी तुम्हाला गरजेची वाटते त्या अमाऊंटचा टर्म प्लॅन घेऊ शकता, जी काही ॲडिशनल प्रीमियमची अमाऊंट आणि ॲडिशनल प्रीमियमची वर्ष आहेत ती ऑप्ट करून. आणि आता अगदी जास्त वय आणि अगदी कमी वय झालं, आता जी मधली पिढी आहे, मिलेनियल्स आहेत जे 30च्या आसपास वगैरे असतील, 30-35 किंवा 30 ते 40च्या दरम्यान, यांनीसुद्धा थंब रूल जनरल काय वापरायचं आहे, 20 times of the annual income. हे जर त्यांनी वापरलं 20 ते 25 times of the annual income तर that will be more than enough. काही काही केसेसमध्ये तर असं सुद्धा सांगण्यात आलं आहे की 8 times of the annual income is also more than enough cover. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी बाकीची सगळी तरतूद व्यवस्थित आहे, माझ्याकडे ऑलरेडी चांगल्या प्रॉपर्टीज आहेत ज्या माझ्या फॅमिलीची काळजी घेऊ शकतात, मी माझ्या फॅमिलीसाठी पॅसिव्ह इन्कमची खूप चांगली तरतूद ऑलरेडी करून ठेवली आहे, बाकी सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवली आहे, एज्युकेशनल गोल जे आहेत मुलांचे ते सगळे करून ठेवले, तर अशा केसमध्ये तुम्ही टर्म Insuranceची कमी रक्कमसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे minimum 8 times of your annual income तरी कमीत कमी घ्या आणि बाकीचे एज वाईज जे मी सांगितल्या गोष्टी त्याप्रमाणे तुम्ही टर्म Insuranceची अमाऊंट ठरवू शकता. पण हा एक जनरल अंदाज झाला, हा एक ठोकताळा झाला. तुम्ही finance हा खूप सब्जेक्टिव्ह मॅटर असल्यामुळे, खूप पर्सनलाइज्ड मॅटर असल्यामुळे तुम्ही तुमचा जो ॲडवायझर असेल त्याच्याशी व्यवस्थित बोलण्यानंतर तुम्ही तुमचं अमाऊंट ठरवू शकता आणि कंपनीसुद्धा ठरवू शकता.